तर नालासोपाऱ्यातून अपडेट आहे. दुपारनंतर मुसळधार पावसामुळे नालासोपाऱ्याच्या सखल भागातले रस्ते हे पाण्याखाली गेलेले आहेत. दुपारनंतर शाळा सुटल्यामुळे शाळकरी मुलांचे घरी परतताना हाल झाले. बंद पडलेल्या खासगी व्हॅनला शाळकरी मुलं धक्का मारून नेत असल्याचं चित्र nalasopara पूर्वेकडच्या sankeshwar nagar इथलं आहे. नालासोपाऱ्यातील Tulinj road, Achole road, Naginadas Fada, Sankeshwar Nagar, Gala Nagar, Vartak tower, station परिसरामध्ये पाणी साचलंय आणि पाण्यातून मार्ग काढत असताना अनेक वाहनं मध्येच बंद पडतायत. पालिकेचे उपसा पंप सुद्धा बंद अवस्थेमध्ये आहेत. nalasopara पूर्वेकडच्या sankeshwar nagar इथून आढावा घेतलाय prabhakar kudalkar यांनी.
वसई विरारमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढलेला आहे. जोरदार पावसामुळे जर आपण बघितलं तर नालासोपाऱ्यातील अनेक सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे. दुपारची वेळ आहे, शाळेतून मुलं सुटलेली आहेत. आपण जर बघितलं तर या पाण्यातून शाळेची मुलं जी आहेत हे येत आहेत. शाळेच्या बस असतील, पालकवर्ग आहेत, विद्यार्थी आहेत, या साचलेल्या पाण्यातून मार्ग काढत यावं लागत आहे. त्यांची मोठी तारांबळ उडत आहे. हा जो आपण बघत आहे हा sankeshwar nagar आहे, nalasopara पूर्वेकडील, आणि या भागामध्ये आपण जर बघितलं तर पूर्णपणे पाणीच पाणी झालेलं आहे. महानगरपालिकेनं येथे पंप लावलेला आहे, मात्र तो अजूनही चालू झालेला नाही आहे. पंप जे आहे हा अजूनही चालू झालेला, पालिकेचं कोणीही नसल्याचा आरोप जो आहे हा स्थानिकांनी केलेला आहे. अशीच अवस्था नालासोपारामधील अनेक भागामध्ये आहे. नालासोपाराचा tulinj road झाला, naginadas fada, vartak tower आणि त्याचबरोबर achole road आहे. ह्या ठिकाणी पूर्णपणे पाणीच पाणी आहे आणि जर असंच दिवसभर पावसाचा जोर वाढला तर मात्र नागरिकांच्या घरातही पाणी जाऊ शकतं. Prabhakar Kudalkar, ABP Majha, Nalasopara.